दूध दरवाढीसाठी तासगाव तहसीलवर बुधवारी धडक मोर्चा. दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीनं आयोजन. शेकडो गाई म्हशी धडकणार तहसीलवर. गाई म्हशीच्या दुधाला मिळणारा अपुरा दर, दुधात होणारी भेसळ अशा विविध समस्यांचा सामना करणाऱ्या दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्यासाठी येत्या बुधवारी 3 जुलै रोजी तासगाव तहसील कार्यालयावर दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीनं दूध उत्पादकांचा धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाबद्दल बोलताना समितीचे अध्यक्ष प्रदीप माने म्हणाले की, सरकारनं वेळोवेळी पोकळ घोषणा करूनही सातत्यानं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा कार्यक्रम केला. सध्या गायीच्या दुधाला सांगली जिल्ह्यात 28 रुपये आणि म्हैशीच्या दुधाला 48 रुपये दर देण्यात येतो, परंतु यामध्ये उत्पादन खर्चही निघत नाही. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार उत्पादन खर्चाच्या 1.5 पट हमीभाव मिळावा. शिवाय शासनाकडून जाहीर केलेल्या 5 रुपये अनुदानासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करता करता शेतकऱ्यांचं पार कंबरडं मोडलं आहे. त्यामुळे आम्हाला अनुदान देण्यापेक्षा थेट दर वाढवून द्यावा. तसेच भाकड जनावरांना देखील महिन्याकाठी 1500 रुपये अनुदान मिळावे आणि मोफत विमा सुद्धा मिळावा. जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या काळात सरकारला तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाला सामोरे जावे लागेल. या प्रसंगी समितीचे अध्यक्ष प्रदीप माने पाटील, पुरण मलमे, विशाल शिंदे, बाहुबली पाटील, सम्मेद पाटील, रमाकांत पाटील, अमित पाटील, अरुण यादव आणि प्रशांत महाडिक इत्यादी सदस्य उपस्थित होते.